जय शिवराय मित्रांनो, मी रोहित बारे आपलं BareElectricals या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण कुंजन कंपनीचं तोरण रिपेअर करणार आहोत. तर आपण नेमका काय प्रॉब्लेम आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण BareElectricals या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर काही प्रॉब्लेम असेल तर मला मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर त्याच्यावरती आपण कॉल करू शकता. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आपण पहिला तोरण चेक करून घेऊया की नेमकं काय प्रॉब्लेम आहे ते. आपण आता सप्लाय देऊया. तर एक त्याची लाईन बंद पडलेली आहे आणि हा बल्ब आठ एम एमचा आहे, त्यामुळे त्यामुळे जरा जपूनच सगळं करावं लागतं. अशा प्रकारे आपण आता त्याला सप्लाय देऊन डायरेक्ट बघूया. आणि मी सगळे तोरणं चेक करतो, ही डायरेक्ट सिरीजवरती पहिले घेतो आणि त्याला एक न्यूट्रल काढून मी बाकी तोरणं चेक करत असतो. आपण पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे. एक कनेक्टर घेतलेला आहे आणि दोन सिरीजच्या वायर घेतलेल्या आहेत आणि त्याला सप्लाय देऊन मी चालू करतो. संपूर्ण तोरण सोडवून घेऊया. पहिलं कट बांधलेले आहे ते तोरण पण खूप हेवी आहे, वायर पण खूप छान आहे त्याची, कुंजन कंपनीची आहे. अशा प्रकारे आपण सगळं ते सोडवून घेऊया. आपली एक लाईन व्यवस्थित पेटत आहे. आपण आता काय करूया, जरा व्यवस्थित चेक करून बघूया, जेणेकरून बल्ब हलवून एखादा बल्ब कॉन्टॅक्ट कुठे लूज असेल तर तो तिथून निघा म्हणजे निघायचा आपल्याला जॉईन करता येईल. इथं कुठे आपल्याला जवळच पॉईंट सापडतोय, बघूया आता कुठे नेमका फॉल्ट आहे तो. अशा प्रकारे जरा तोरण हलवून बघितलं की आपल्याला लगेच लक्षात येते की एखादा कॉन्टॅक्ट कुठे लूज असेल तर तो आपण तिथे व्यवस्थित करू शकतो. आपण पाहू शकता इथे कॉन्टॅक्ट लूज दिसतोय कुठेतरी, तो आपण व्यवस्थित चेक करून मग पुढचा सप्लाय देऊया. एक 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 बल्ब आपण चेक करत जाय जायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपलं संपूर्ण तोरण लगेच चेक होतं. पाहू शकता कशा प्रकारे मी फटाफट चेक करत आहे. बघा कसं आपटलं तरी ते बंद म्हणजे बंद पडणं हा ही चांगलीच गोष्ट आहे, पण व्यवस्थित चेक करावं लागतं की नेमका काय प्रॉब्लेम आहे, कुठे प्रॉब्लेम आहे, त्या लाईनमध्ये प्रॉब्लेम आहे की ह्या लाईन मी लेंथमध्ये प्रॉब्लेम आहे. पाहू शकता मी कशा प्रकारे तोरण चेक करत आहे.
आता एक इथे थोडा वेगळा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे की ती दुसरी लाईन पेटते, तिचाही कुठेतरी एक कॉन्टॅक्ट लूज आहे, तो फक्त आपल्याला शोधायचा आहे. कारण काय होतं आहे की आपण जेव्हा सोडतोय तेव्हा ते बंद पडतं आहे आणि आपटल्यावरती ते चालू होतं आहे. तर आपल्याला एक की तिथे कुठेतरी एक लूज असणार कॉन्टॅक्ट आहे. बघा फायनली तर आपल्याला सापडलेला आहे, ते कॉन्टॅक्ट लूज आहे. तर आपण सोल्डर करून व्यवस्थित त्याला चालू करूया, व्यवस्थित प्रॉपर त्याला सोल्डर करूया तिथे पहिलं आणि मग पुढे चेक करूया. जर असं असेल तर ते आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण तिथे रजिस्टन्स लावतो तिथे त्या ठिकाणी आपल्याला एखादा सोल्डरचा टाका नि निसटलेला असतो, बाकी त्याला काही प्रॉब्लेम झालेला नसतं. तो एक टाका जर व्यवस्थित मा मारला तरी तो पुढचं तोरण चालू होणार असतं. अशा प्रकारे चालू केलेलं आहे, लावून घेतलेलं आहे सगळं. अजून एक कुठेतरी फॉल्ट दिसतोय त्याचा दुसरा, बघूया चेक करून नेमका कुठे फॉल्ट आहे तो. कुठे तो लाईन पुढची पेटते, अजून एक कुठेतरी मागे बंद असणार आहे बल्ब एखादा. अशा प्रकारे आपण सगळे चेक करत चेक करत चेक करत जायचं आहे. पण आता पाहू शकता की मागची लाईन पेटते, पुढची लाईन पेटत नाही. तर काय करायचं, थोडं मागे पुढे करून सप्लाय बघायचा की नेमका कुठल्या बल्बला फॉल्ट आहे तो. मला थोडा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी थोडा फास्ट केलेला आहे, पण तो पण व्यवस्थित प्रॉपर बघून घ्या, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की नेमकं काय मी करतोय ते. एखाद्या बल्बला कुठे प्रॉब्लेम असेल तर पूर्ण आपलं तोरण सिरीज माळ बंद पडते. अशा प्रकारे पाहू शकता कशा प्रकारे. हां ओके, फायनली चालू झालेली आहे. आपल्याला दुसरा सप्लाय बंद पडलेला भेटलेला आहे आता, आणि तोही आपण आता तेच सोल्डर मारणार आहोत. प्रॉपर सोल्डर केलं की कसं टाका लवकर निघत नाही आणि कसं आपलं रेडीमेड आलेले असतात तोरणं, त्यामुळे आपल्याला प्रॉपर बघता येत नाही की सोल्डर व्यवस्थित झाले काय का सगळ्या गोष्टी. कधी कधी असाही विषय असतो की आपले एल ई डी बल्ब असतात ते पूर्ण टर्मिनल त्याचे गंजलेले असतात, त्यामुळे पुढे सप्लाय जात नाही किंवा क आपलं तोरण बंद पडले असतो. तर माझ्याकडे एक तसं एक तोरण आलेलं आहे आता रिपेरिंगला, तर ती लवकरच व्हिडिओ येईल तुम्हाला की नेमका काय विषय येतो तिचा, की कारण तोरण पेटतं आहे, थोडं ब्लिंक होतं आहे, छोट म्हणजे कमी लाईट आहे. तोही आपण व्हिडिओ आता काही दिवसातच येईल तो तुम्हाला व्हिडिओ पाहायला की नेमका काय प्रॉब्लेम आहे तिला तो, तर तो आपण सॉल्व करायचा प्र प्रयत्न करणार आहोत, तो प्रॉब्लेम आहे तो.
अशा प्रकारे आपण फटाफट फटाफट चेक करत नेऊया की नेमका कुठे प्रॉब्लेम आहे तो. आपल्याला प्रॉपर ब्ल्यू कलर असल्यामुळे पूर्ण डार्क वाटतं आपल्याला, आपण पाहू शकता. आणि यूट्यूब चॅनल सुरू करायचं एकच कारण आहे की आपल्यामुळे जर एखाद्याला मदत होत असेल किंवा काही गोष्टींची तर आपण नक्की करायचे असतं. ह्याच्यासाठी आपण यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. एक छोटासा प्रयत्न. अशा प्रकारे आपला फॉल्ट मिळालेला आहे. हे बघा, इथे एक टर्मिनल निघालेलं आहे, कारण ते ब्ल्यू कलर असल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित दिसत नाही आहे, पण आपण तिथे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत तर तिथे टच केल्यावरती पूर्ण तोरण पेटते. अशा प्रकारे आपण त्याला लगेच पेस्ट सोल्डर करून लगेच त्याला व्यवस्थित हे करूया. आपण पाहू शकता की मी कशा प्रकारे आपण त्याला सोल्डर पेस्ट लावलेली आहे आणि आता सोल्डर तार गरम करून ते लगेच टाका मारून तो आपला तोरण चालू करायचा आहे. आपण पाहू शकतो की किती मिनिटामध्ये आपण तोरण रिपेअरिंग करू शकतो. आपण पाहू शकतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे तिथे तो. फायनल आपलं तोरण संपूर्ण पेटलेलं आहे. आपण पाहू शकता व्यवस्थित ब्लिंक करते ते. आपण त्याला आता पॅक करायला घेऊया.